नमस्कार वाचक मित्र हो, आज आपण एका नवीन पुस्तकाविषयी माहिती पाहणार आहोत. नुकतंच नवीन शैक्षणिक धोरण अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि येत्या शैक्षणिक वर्षामध्ये स्टेट बोर्डाच्या शाळांच्यामध्ये पहिलीपासून C B S E pattern सुरू होणार. पालकांच्या मनामध्ये ही संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की आपण नेमकं काय बदल होणार आहेत. तर या अनुषंगानं जर बघितलं तर शिक्षण ही प्रक्रिया जी आहे ती कुटुंबापासूनच मुलाची सुरू होत असते आणि याची ओळख करून देणारं पहिली आठ वर्ष सहज शिक्षणाची हे पुस्तक श्रुती पानसे लिखित सकाळ प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे. या पुस्तकामध्ये ज्या मुलांच्या विकासाच्या गोष्टी आहेत, ब्रेन बेस्ड लर्निंग या विषयाशी अनुसरून हे पुस्तक लिहिलेलं आहे. लेखिकेने पहिल्या आठ वर्षामध्ये मुलाच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकासाचे अनेक टप्पे कसे असतात आणि त्यामधील विद्या त्या मुलाची हालचाल, त्याच्या वेगवेगळ्या कृती आणि ह्या कृती करत असताना त्याला आपण कशा पद्धतीनं चालना दिली पाहिजे याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. हे पुस्तक सर्व पालकांना उपयुक्त आहेच, त्याबरोबरच प्रत्येक शिक्षकाने, प्राथमिक शिक्षण देणाऱ्या प्रत्येक शिक्षकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे आणि या पुस्तकाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. या पुस्तकामध्ये एकूण एकोणतीस प्रकरणं आहेत. या प्रत्येक प्रकरणामध्ये मुलांच्या बौद्धिक, शारीरिक विकासाची जे टप्पे आहेत त्या विकासाच्या टप्प्याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. एखादी कृती कोणती करावी, मुलाने एखाद्या कृतीला प्रोत्साहन मुलांसाठी कसं दिलं पाहिजे याच्याविषयीचं मार्गदर्शन लेखिकेने केलेलं आहे. हे पुस्तक मी का वाचलं तर हे पहिल्यांदा जाणून घेतलं पाहिजे, कारण एक पालक म्हणून सुद्धा आणि एक शिक्षक म्हणून सुद्धा हे पुस्तक मी त्या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून, त्या मुलाच्या दृष्टिकोनातून ते वाचलेलं आहे. पहिली आठ वर्ष ही सहज शिक्षणाची असली पाहिजेत आणि विद्यार्थ्याला, त्या मुलाला सहज शिक्षण या टप्प्यामध्ये मिळालं पाहिजे. शून्य ते आठ वर्षामध्ये हा खरं तर मेंदूशास्त्रज्ञ जे सांगत असतात की मुलाच्या मेंदूचा विकास हा जवळजवळ पंच्याऐंशी टक्के हा पहिल्या सहा वर्षामध्ये होत असतो आणि या विकास प्रक्रियेमध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे की या विकास प्रक्रियेमध्ये मूल जे आहे ते मूल कोणत्या कृती करत असतं आणि त्याला कोणत्या कृतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे हे प्रत्येक पालकाला समजलं पाहिजे आणि प्रत्येक शिक्षकांना सुद्धा समजलं पाहिजे. त्यामुळे हे पुस्तक पालक म्हणून आणि शिक्षक म्हणून मला सुद्धा वाचावंसं वाटलं आणि गेली चार पाच वर्ष या पुस्तकाच्या जेव्हा पारायण केली त्यानंतर लक्षात आलं की ही शिक्षण प्रक्रिया आहे हे समजून घेणाऱ्या प्रत्येक शिक्षकानं, पालकानं हे पुस्तक वाचलंच पाहिजे.
हे पुस्तक सध्याच्या प्रत्येक पालकांना का वाचलं पाहिजे याविषयी मी थोडंसं आपल्याला सांगतोय. तर वाचक मित्र हो, बाळ जन्माला आल्यापासून ते शाळेत जाईपर्यंत आणि शाळेत गेल्यानंतर सुद्धा मुलाच्या प्रत्येक हालचालीवर, त्याच्या वर्तनावर आपण कशा पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि जेव्हा आपण त्या मुलाच्या प्रत्येक कृतीवर लक्ष देतो, ही कृती ते मूल त्याच्या मेंदूच्या विकासाच्या प्रक्रियेला अनुसरून करत असतं आणि ह्या कृतीला प्रोत्साहन द्यायचं की नेमकं ती कृती त्याच्याकडून थांबवायची याविषयीचं सुद्धा लेखिकेने या पुस्तकातील अनेक प्रकरणाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं सध्याच्या प्रत्येक पालकाने हे पुस्तक वाचलंच पाहिजे आणि तुम्हीसुद्धा जरूर वाचा आणि आपला अभिप्राय नक्कीच कळवा. धन्यवाद.